परतवाडा येथून दोन देशी कट्टे आणि दोन जिवंत काडतूस दोन आरोपितांच्या ताब्यातून जप्त केल्या होत्या. सदर घटनेला दोन दिवसांचा कालावधी लोटला असून पुन्हा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने परतवाडा धारणी रोडवर गस्त करीत असताना वन विभागाच्या बिहाली नाक्याजवळ दुचाकीने धारणीकडून येत असलेल्या दोन इसमांना थांबविण्याचा प्रयत्न केला असता सदर इसम हे पोलिसांना पाहून स्वतःची दुचाकी भरधाव वेगात पळवून निघून जाण्याच्या प्रयत्नात असताना या पथकाने त्यांचा सिने स्टाईलने पाठलाग करून त्यांना हॉटेल संकेत पाटील धाबा परतवाडाजवळ अडवून मोटरसायकलवरील इसमांची झडती घेतली असता त्यांच्या ताब्यातून दोन गावठी pistal, आठ जिवंत काडतूस, दोन मोबाईल, एक मोटरसायकल असा एकूण तेरा हजार चारशे रुपयांचा माल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदर आरोपितांना अधिक विचारपूस केली असता त्यांनी त्यांची नावे अब्दुल यासीर अब्दुल कलीम वय वर्ष पंचवीस, अब्दुल आवेज अब्दुल कदीर वय वर्ष बावीस, दोन्ही राहणार पठाण चौक अमरावती असे सांगितले. तसेच pistal त्यांचा फरारी सहकारी यांच्या सांगण्यावरून त्यांच्याकरिता मध्य प्रदेश येथून अमरावती येथे घेऊन येत असल्याचे सांगितले आहे. फरार आरोपी हा गुन्हेगार असून त्याच्या विरुद्ध खुनाचा प्रयत्नासारखे गुन्हे दाखल आहेत. त्याचा सुद्धा कसून शोध घेण्यात येत असून अटक आरोपी आणि मुद्देमाल पुढील कारवाईकरिता पोलीस स्टेशन परतवाडा यांच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अपर पोलीस अधीक्षक शशिकांत सातव यांच्या मार्गदर्शनाखाली तपन कोल्हे पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर धोंडगे, पोलीस अंमलदार दीपक उईके, युवराज मानमोठे, स्वप्नील तवर, रवींद्र वराडे, सागर साठे, कमलेश पाचपोर यांच्या पथकाने केली. Vidarbha news bureau, Amravati.